भुवनेश कीर्तने विद्यालयात एकोणीसशे सत्तरच्या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात पार पडला. पालघर: भुवनेश कीर्तने विद्यालयात एकोणीसशे सत्तर सालच्या एस एस सी म्हणजेच जुनी अकरावी बॅचचा विद्यार्थी स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडला. या विशेष सोहळ्यात सहभागी झालेले सर्व माजी विद्यार्थी आज सत्तर वर्षांहून अधिक वयाचे असून अनेक दशकांनंतर आपल्या शाळेच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एकत्र जमले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस शाळेच्या संस्थापकांना आणि शिक्षकवर्गाला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर जुन्या मित्रांच्या गप्पा, आठवणींची उजळणी आणि शाळेतील त्या दिवसांच्या गोष्टींनी वातावरण भावूक झाले. माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त करत आजच्या पिढीला शिक्षणासोबत संस्कारांची जोड देण्याचा संदेश दिला. याप्रसंगी शाळेचे शिक्षक, माजी विद्यार्थी आणि स्थानिक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन भुवनेश कीर्तने विद्यालयाच्या माजी विद्यार्थी मंडळाने जागतिक शिक्षक दिनानिमित्त केले होते. प्रमुख पाहुणे म्हणून भामू राऊत सर, सुरा पाटील, अरविंद वर्तक, प्रकाश वर्तक हे पाहुणे म्हणून उपस्थित होते. शेवटी सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा देत पुन्हा भेटण्याचे आश्वासन देत कार्यक्रमाचा समारोप झाला. वार्ताहर प्रणय पाटील, पालघर जिल्हा ब्युरोची रिपोर्ट.